नमस्कार, राजगड रिपोर्टिंगमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आपण आज या ठिकाणी येसाजी कंक जलाशयाच्या तीरावर असणाऱ्या म्हणजेच वेळवंडी नदीच्या तीरावर असणाऱ्या भाटघर धरण या धरणावर आलेलो आहोत. तसेच या क्षेत्रामध्ये रात्रीपासून मोठ्या प्रमाणात मुसळधार वृष्टी होत असल्याने या पाण्याच्या साठ्यात मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे. सद्यस्थितीला या धरणाचा पाणीसाठा या ठिकाणी 71% झाला असून या ठिकाणी बऱ्याच प्रमाणात मोठ्या प्रमाणात पर्जन्यवृष्टी झाली आहे. जिल्हा प्रशासनानेच 24 तासाच्या आत अतिवृष्टीचा इशारा Bhor, वेल्हा, मुळशी, मावळ, खडकवासला या सर्व परिसरामध्ये दिलेला आहे. तसेच आज शाळांना देखील या ठिकाणी सुट्टी जाहीर केलेली आहे. तसेच या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पर्जन्यवृष्टी झाल्याने पाणीसाठ्यात झपाट्याने वाढ झालेली आहे. या क्षेत्रामध्ये पावसाची अशी धुवाधार अशी बॅटिंग या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाली आहे. राजगड रिपोर्टिंग, कॅमेरामॅन ज्ञानेश्वर सह कुंदन झांजले.